नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओल्या पावट्याचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपण वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा जिरे आणि 4 आल्याचे तुकडे घालून घेऊ. लसूण टाकून घेऊ. ओले खोबरे टाकून घेऊ. कोथिंबीर घालून घेऊ. आता याचे चांगले वाटण तयार करून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून वाटण करायचं आहे. आपले वाटण तयार आहे. हे वाटण एका वाटीत काढून घेऊ. आता 1 वाटी पावटा घेतलेला आहे. यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता एका कुकरमध्ये हा पावटा घालून घेऊ. यामध्ये पाणी घालून टोपण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊ. हा पावटा शिजवून घेऊ. आता रस्सा बनवायला घेऊ. गॅसवर एक कढई ठेवू. त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेऊ. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. त्याला चांगले भाजून घेऊ. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ, परतून घेऊ. बारीक केलेले वाटण घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. यामध्ये 2 पळी लाल तिखट घालून घेऊ. सर्व वाटण चांगले भाजून घेऊ. यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेऊ. गरम पाणी घातल्यामुळे वाटण खाली चिटकत नाही. अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये आणखीन थोडं गरम पाणी घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता टोपण लावून 2 मिनिटे वाफ काढून घेऊ. आता आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये शिजवलेला पावटा घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी घालून घेऊ.
त्याला चांगली उकळी काढून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आपला पावट्याचा रस्सा तयार आहे. आता एका याला भांड्यात काढून घेऊ. बघा, आपला पावट्याचा रस्सा किती छान झालेला आहे. पावट्याचा रस्सा तयार आहे.